जय शिवराय मित्रांनो. सर्वात अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. मित्रांनो, आजच्याच दिवशी आजपासून तीनशे पंचेचाळीस वर्षांपूर्वी तो दिवस होता चैत्र शुद्ध पौर्णिमा शके सोळाशे दोन म्हणजेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी याच दिवशी स्वराज्य पोरके झाले होते. अखंड हिंदुस्थानासाठी हा काळा दिवस होता, कारण याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ले रायगडावरती निधन होतं. आणि मित्रांनो, ज्या वेळेस त्यांचं निधन होतं तर त्यानंतर आजपर्यंत जरी आपण बघितलं तर कित्येक साऱ्या अफवा सुद्धा उठताना आपल्याला दिसतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे तो कशा पद्धतीने झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्याच पत्नीने विष घालून मारलं की त्यांचे पोटाच्या आजारामुळे त्यांचे निधन झाले म्हणून. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे तो कशा पद्धतीने झाला याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. इतिहास काय सांगतो, इतिहासातील जे संदर्भ आहेत ते आपल्याला काय सांगतात, पुरावे काय सांगतात, या सर्व गोष्टी आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, वीस मार्च सोळाशे ऐंशी मध्ये जेव्हा सूर्यग्रहणाचा कार्यक्रम आटोपला, असं म्हटलं जातं की त्याच्या दोन दिवसानंतर म्हणजे बावीस मार्च सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पोट दुखण्याचा त्रास होऊ लागला आणि त्यानंतर मग शिवाजी महाराजांवरती जे वैद्य असतील त्यांनी उपचार सुरू केले, परंतु त्या उपचारामधून सुद्धा जसा परिणाम यायला पाहिजे तसा परिणाम आला नाही आणि शेवटी मग तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे मृत्युमुखी पडले. आता आपण थोडक्यात बघूया की छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्याच पत्नीने विष घालून मारलं याचे पुरावे आपल्याला कशामध्ये भेटतात. श्री शिव दिग्विजय बखर आहे, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे तो सोयराबाई यांनी विष घालून केल्याचे आपल्याला संदर्भ आढळतात. परंतु मित्रांनो, ही जी बखर लिहिलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या जवळपास दीडशे ते दोनशे वर्षानंतर लिहिलेली आहे. आणि मित्रांनो, या बखरेमध्ये सुद्धा खूप साऱ्या काल्पनिक कथा सुद्धा जोडलेल्या आहे. त्या कशावरनं हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होतो तो म्हणजे सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये आणि ह्या राज्याभिषेकामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी म्हणजे महाराणी सईबाई साहेब यांना सुद्धा या बखरीमध्ये दाखवलं गेलेलं आहे. परंतु सत्य तर हे आहे की सोळाशे एकोणसाठ मध्ये महाराणी सईबाई साहेब यांचा मृत्यू झालेला होता. तर मित्रांनो, यावरनं आपल्याला हा अंदाज नक्कीच लागून येतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे विष प्रयोगामधनं झालेला नाहीये म्हणून. आणि मग त्यांचा जो मृत्यू झालेला आहे तो पोटदुखीने किंवा रक्तस्रावाने झालेला आहे. याचे जर कधी आपण संदर्भ बघितले आणि ते इतिहासकारांनी शोधून सुद्धा काढलेला आहे, याचे आपल्याला बरेच सारे संदर्भ मिळतात. तर त्यांचा एकत्रितरित्या जर कधी आपण आढावा घेतला तर त्यातनं आपल्याला असं दिसतं की छत्रपती शिवाजी महाराजांना रक्ताच्या उलट्या किंवा रक्तस्राव, रक्ताची हगवण झालेली आपल्याला दिसते आणि त्यांना आतड्यांचा त्रास सुद्धा झालेला होता. याचे उल्लेख आपल्याला कित्येक साऱ्या बखरींमध्ये आणि जे ऐतिहासिक संदर्भ आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, इंग्रजाच्या एका पत्रामध्ये आपल्याला असा सुद्धा उल्लेख आढळतो की छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेवीस दिवसांअगोदरच निधन झालेले आहे. त्यांना अँथ्रॅक्स हा आजार झालेला होता. अँथ्रॅक्स म्हणजे हा बॅक्टेरियाने झालेला आजार आहे. तो प्रामुख्याने फेफड्यांना किंवा मग आतड्यांना होत असतो. आणि यावरनं सुद्धा आपल्याला हे लक्षात येतंय आणि हे प्रूफ सुद्धा झालेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे पोटदुखीमुळे किंवा रक्तस्रावामुळे झालेला आहे. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे तो कशा पद्धतीने झाला हे सुद्धा बघितलं. तर व्हिडिओ जर कधी हा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट सेक्शन मध्ये जय शिवराय म्हणून नक्कीच लिहा.